नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूजमध्ये. बातमी आहे, ग्रंथमित्र गुलाबराव पाटील गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित. ग्रंथालय चळवळीसाठी योगदान देणारे, सामाजिक कार्यात, शिक्षण सेवेत निस्वार्थीपणे काम करणारे एक आदर्श व्यक्तिमत्व, कामातून आपली ओळख निर्माण करणारे सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे माजी अध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सांगोलाचे संस्थापक चेअरमन, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षण सहकारी पतसंस्थेचे विद्यमान संचालक तसेच महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे संचालक या पदावर कार्यरत असलेले ग्रंथमित्र गुलाबराव पाटील यांचा अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला जिल्हा समिती सोलापूर यांच्या वतीने गुंडाप्पा झाडबुके स्मृती गुणवंत शिक्षक पुरस्कार डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे कार्याध्यक्ष लालासाहेब पाटील व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल, ग्रंथ, श्रीफळ, पुरस्कार देऊन सहकुटुंब परिवार त्यांचा गौरव केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बालसाहित्यिका डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुक्यातून शिक्षकवृंद, मित्रपरिवार, शिक्षक संघटनेतील मान्यवर तसेच ग्रंथालय चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते, ग्रंथ मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाटील गुरुजींना भावी कार्याच्या शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर अध्यक्ष अशोक खानापुरे, कोषाध्यक्ष अशोक महाने आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपाध्यक्ष आरती काळे यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.